समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील शिक्षण विकास मंडळ संचलित महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थी गुणगौरव समारंभ मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. यामध्ये सन 2024-25मध्ये NSS E मंथन, अभिरूप, I am winner या स्पर्धा परीक्षांमध्ये इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी या परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केले. गुणवंत विद्यार्थ्यांमुळे शाळेच्या नावलौकिकात भर पडली आहे. या सत्कार समारंभाचे अध्यक्षस्थान संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सतीशराव शेटे यांनी भूषवले. याप्रसंगी vice chairman Shri Vijay Mhamane, secretary Shri Sachin Kale, school committee chairman Shri Santosh Kamble, ज्येष्ठ विश्वस्त डॉक्टर हेमंत पेठे, श्री संजय येवले, श्री अशोक भंडारे उपस्थित होते. तसेच वडूज शिक्षण विकास मंडळाचे चेअरमन श्री गोविंद भंडारे, ज्येष्ठ संचालक श्री विश्वासराव काळे, श्री सुधाकर भंडारे, श्री श्रीकृष्ण पेठे, श्री प्रशांत शेटे, श्री सुभाष येवले, श्री गजानन शेटे, श्री शैलेंद्र देशपांडे यांनी शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं ट्रॉफी, मेडल, प्रमाणपत्र, रोख रक्कम या स्वरूपात सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला शालेय समिती सदस्य आणि पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थी मनोगतात वर्ग शिक्षकांनी आणि आईवडिलांनी घेतलेले परिश्रम आणि भविष्यातील स्वप्ने याविषयी मुलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पालक मनोगतात डॉक्टर सचिन पवार, श्री विक्रम चव्हाण, सौ धनश्री पवार यांनी शालेय नियोजन, शिस्त आणि विविध उपक्रम यावर कौतुकाचे उद्गार काढले. डॉक्टर पेठे यांनी मुलांचे भरभरून कौतुक केलं. शिक्षकांच्या मेहनतीचे हे फलित आहे असं सांगून अभ्यासासोबत शिस्तीचं महत्त्व सर्वांना पटवून दिलं. अध्यक्षीय भाषणात श्री सतीश शेटे यांनी प्राथमिक विभाग म्हणजे संस्थेचे लाडके अपत्य असून या विभागाच्या सर्व प्राथमिक गरजांकडे आमचं लक्ष असते. उत्तरोत्तर या विभागाची प्रगती होत राहील अशा सदिच्छा दिल्या. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक श्री आशुतोष गवळी, प्रास्ताविक मुख्याध्यापिका शीतल शिंदे, बक्षीस वाचन सतीश पवार यांनी केले. हा संपूर्ण विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्तमरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक वृंद सुवर्णा लोहार, सुजाता जाधव, मनीषा खाडे, शिवानी पवार, शिक्षकेतर कर्मचारी मिनल देशपांडे, दीपाली टाकणे, पिंकी पाटोळे यांनी विशेष परिश्रम घेतले. शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती विजया खराडे यांनी आभार मानले.
सेनापती असावा लागतो आणि कुठलाही कार्यक्रम म्हटलं गेलं तर त्याला एक उत्तम प्रतीचा अध्यक्षस्थान मिळवणारा एक कार्यकर्तृत्ववान संपन्न असा कार्याध्यक्ष मिळणं गरजेचं असतं. म्हणून आजच्या या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सन्माननीय वडूज शिक्षण विकास मंडळ वडूजचे ज्येष्ठ विश्वस्त सन्माननीय सतीश काका शेटे यांनी स्वीकारावं अशी मी आपणास विनंती करतो.
धन्यवाद. खऱ्या अर्थाने
व्यासपीठावर उपस्थित असलेला तसेच उपस्थित असलेला आदरणीय पालकवर्ग आणि बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी एकत्र जमलो आहोत. मागील वर्षी म्हणजे मी इयत्ता दुसरीमध्ये आय मंथन, अभिरूप, NSC या सर्व परीक्षांना बसले होते. NSC या परीक्षामध्ये जिल्हा प्रथम क्रमांक प्राप्त केला. तसेच इतर परीक्षामध्ये 1 व 2 मार्कासाठी माझे नंबर गेले. माझ्या यशामध्ये माझे वर्ग शिक्षक श्री सतीश पवार सर यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी आम्हाला वेगवेगळे मार्गदर्शन केले. तसेच आमच्या मुख्याध्यापिका सौ शीतल पवार मॅडम यांनी आम्हाला वेगवेगळे मार्गदर्शन केले. त्यामुळे मी हे यश मिळवू शकले. भविष्यातील खूप अवघड परीक्षांचा भक्कम पाया आमच्या शाळेने घेतला. त्यामुळे मी माझ्या शाळेची कायमची ऋणी राहील. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
इयत्ता दुसरी. आज या मंगलमय प्रसंगी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाच्या निमित्ताने आपण येथे आलो आहोत. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर महोदय, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, पालक व मित्र यांना माझा मनापासून नमस्कार. या बक्षीस वितरण समारंभात माझ्या यशाची दखल घेतल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आजचा दिवस प्रेरणादायी आहे. हा सोहळा आम्हा मुलांना प्रोत्साहन देण्याचे माध्यम बनला आहे. हे यश माझे नसून माझ्या शिक्षकांचे, आईबाबांचे व मित्रांचे आहे. हा क्षण माझ्या कायम लक्षात राहील. फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले. अशा मंगल प्रसंगी आभार मानतो आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानतो आपले. धन्यवाद.
कौतुक म्हणजे तरी काय असते? आपल्याच कर्तृत्वाची मिळालेली थाप असते. सहजासहजी ती मिळत नसते. त्यासाठी कष्टाने परिस्थितीशी झुंजावे लागते. त्यासाठी कष्टाने परिस्थितीशी झुंजावे लागते. आज या कौतुक सोहळ्यासाठी जमलेले मान्यवर, गुरुजन वर्ग आणि कौतुकास पात्र असलेले माझे विद्यार्थी मित्र यांचे खूप खूप स्वागत. मी भरत प्रवीण यादव, इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी या कौतुकास पात्र आहे, कारण मला घडवणारे माझे आई वडील तसेच परोपरी मार्गदर्शन करणारे माझे सर्व शिक्षक यांचे मी आभार मानतो. त्यांच्यामुळे आज मला हे बक्षीस मिळाले. त्यांचे आभार मानण्यासाठी मी एक छोटीशी कविता सादर करतो. जीवनात दिले ज्यांनी मला ज्ञान, जीवनात दिले ज्यांनी मला ज्ञान, त्या गुरूंना माझा कोटी कोटी प्रणाम, त्या गुरूंना माझा कोटी कोटी प्रणाम. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा. अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार हवा तसं घडवा, आम्ही माती तुम्ही कुंभार हवा तसं घडवा. चुकलं असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा, चुकलं असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. असू द्या सदा तुमच्या आमच्यावरती ज्ञानरूप छाया, असू द्या सदा तुमच्या आमच्यावरती ज्ञानरूप छाया. आभार मानतो तुम्हा सर्वांचे मी गुरुराया, आभार मानतो तुम्हा सर्वांचे मी गुरुराया. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.